नमस्ते मैत्रिणींनो, आज पा यांचं फेअरवेल होतं, सँड ऑफ, आणि त्याच्यामध्ये माझी आई पण आलेली होती. तर आईने पहा मस्त असं स्वयंपाकाची तयारी करणारच होती ती, की बाबा मी स्वयंपाक करते. आणि मला माहिती ती आली की मलाही तिच्याच हाताचं खायचं असतं. असं तुम्हाला पण होतं का की बाबा कधी आई आली तरी पण आपण तिच्या हाताचं काहीतरी खाऊन, बाबा तू बनव मी खाणार आहे, असं तुम्हाला होतं का? कारण मला तर असं होतं ना की कधी ती येईल आणि कधी मी तिच्या हाताचं जेवणार आहे. म्हणजे आपण ना स्वतःच्या हाताचं बनवून स्वतःच्या हाताचं खाऊन ना कंटाळतो अक्षरशः. त्याच्यामुळे आईला माहिती आहे की बाबा हिने वेगळा स्वयंपाक जरी केला असेल ना तरी मला हिच्यासाठी भाजी किंवा भाकर असं बनवावंच लागणार आहे, आणि ती बनवतेच. आली तर मी किती बनवलेलं असलं ना तरी ती मला एक दोनदा विचारतेच की बाबा तुला काही बनवून देऊ का, तुला काही बनवून देऊ का. मग शेवटी हां असंच उत्तर येतं. <laughs> म्हणजे मी किती स्वयंपाक बनवलेला असू द्या, आणि माझा इथे स्वयंपाक पण झालेला होता, पण तरीसुद्धा ती आल्यानंतर तिने बनवलंच आणि तेच मी खाल्लं. आणि मग इथे तिने ठेचा केला, वड्याची भाजी केली. आता वडे आणि ठेचा हे मला आवडतं बरं का. आता ह्या मुली काही खाणार नव्हत्या, म्हणून मग आईने ना म्हणजे तिला डाळसुद्धा बनवून दिली, कारण तिला तिच्या हाताची खायची होती. म्हणजे या पोरीला ना माझ्या आईच्या हाताची खायची होती, म्हणून तिने वेगळी डाळ करायला लावली की बाबा मला डाळ करून दे. मग तिने ती डाळ खाल्ली, कारण तिला ना बरंच नव्हतं, त्याच्यामुळे तिला काही दुसरं जातच नव्हतं. म्हणजे तिने कितीतरी दिवसातून डाळसुद्धा पिली व्यवस्थित, नाही तर काहीच नाही. आणि आजार पण आला ना की माणसाला किती खायची इच्छा आली ना, म्हणजे इच्छा असली ना तरी ते खाऊ पण शकत नाही आपण. इतकं कडू पण लागत असतं किंवा खाय म्हणजे खाल्लं की काहीतरी वेगळा त्रास होतो. खूप अवघड असतं आजारपण. म्हणून म्हणतात ना दुश्मनाला सुद्धा आजारपण नको. खरंच आहे, म्हणजे नखाचं दुखणं जे आपण म्हणतो ना की बाबा कोणाला नखाचं दुखणंही नको, खरंच आहे ते, की दुश्मन जरी असला ना तरी तो हट्टाकट्टा पाहिजे असं. म्हणजे तोही आजारी नको, त्यालाही कसलं दुखणं नको असं. आणि पहा आईला आहे ना खाली बसता येत नाही गुडघ्यांमुळे, तिचे गुडघे दुखत असतात खूप. त्याच्यामुळे मग ती काय करते, वरती बसते आणि स्टूल घेऊन घेते, कारण ती एकदा खाली बसली की मग तिला उठायला खूप त्रास होतो. गुडघे आहेत ना खूप दुखतात तिचे. आणि आत्ता नाही, जवळजवळ पंधरा वर्षांपासून तिचे गुडघे दुखतात. पण ती खालीच बसायची, तरीसुद्धा खालीच बसत होती. पण आता सध्या सध्या आहे ना जसं जसं वय वाढतं आहे तसं तसं तिचा तो त्रास पण वाढतो आहे आणि खूप तिचे गुडघे दुखतात. तरी ती रात्री झोपताना म्हणजे हे तेल लाव, तो बाम लाव, ही मलम लाव, सारखं करत असते बरं का खूप.
अक्षरशः आहे ना ती कधी कधी अशी म्हणजे इतके दुखतात ना की ती चोळतच राहते. आणि हे पाहिनी तिने वड्याची भाजी, तुरीचे दाणे आणि हा भात तर फ्राय झालेला होता ऑलरेडी आणि भाकर वगैरे सगळंच केलं होतं. म्हणजे भरपूरच जेवण झालं होतं त्या दिवशी. स्वयंपाक खूप होऊन गेला होता, कारण मी केला तो वेगळा, आई आली तिने केला तो वेगळा. तिने बनवलं होतं वड्याची भाजी, तुरीचे दाणे फ्राय केले होते, ठेचा, भाकर हे सगळं तिने केलं होतं. जेवण झाल्यानंतर हे पहा मस्त असे आराम करतायत. तोपर्यंत मी भांडे वगैरे सगळं आवरून घेतलं होतं. चाललंय.